मित्रांनो, बऱ्याच वेळा रासायनिक फवारणी करूनही अळी पुन्हा दिसते. अशा वेळी जैविक उपाय केलेले फायदेशीर ठरतात. यामुळे आपल्या मातीचा पोतही सुधारतो आणि अळीवर दीर्घकालीन प्रभाव पडतो. जैविक उपायामध्ये आपण मेटारायझियम ॲनिसोप्ली ही बुरशी अळीच्या शरीराला चिटकते आणि शरीरातून आत प्रवेश करते. यामुळे अळी हळूहळू मरते. मेटारायझियम ॲनिसोप्ली दोन किलो प्रति एकर पन्नास किलो शेणखत किंवा वर्मी कंपोस्टमध्ये एकसारखे मिसळावे. नंतर ओल्या जमिनीवर सकाळी किंवा संध्याकाळी पिकात पसरवावे. हे पाणी लावून किंवा हलक्या साचणाऱ्या पावसात देणे फायदेशीर ठरते. मेटारायझियम ॲनिसोप्लीची आपण फवारणी देखील करू शकतो. यासाठी एक किलो मेटारायझियम दोनशे लिटर पाण्यात व्यवस्थित मिसळून घ्यावे व सकाळी किंवा संध्याकाळी पानांवर व दांडीत याची फवारणी करावी. अळी दांडीत लपलेली असेल म्हणून फवारणी झाडाच्या आत घालणे आवश्यक आहे. बॅसिलस थुरिंजिएन्सिस म्हणजेच बीटी. बीटी हे नैसर्गिक बॅक्टेरिया आहे जे अळीच्या आत गेल्यावर तिच्या पाचनतंत्राला मारून टाकतो. चारशे ग्राम बीटी पावडर प्रति एकरी दोनशे लिटर पाण्यात चांगले मिसळावे आणि पानांच्या मध्यभागी व दांडीमध्ये याची नीट फवारणी करावी. परत सात दिवसांनी याची पुन्हा फवारणी करावी. बीटीचे मिश्रण तयार करून सहा तासांच्या आत वापरावे. नंतर याचा परिणाम कमी होऊ शकतो. ट्रायकोग्रामा चिटकव्या म्हणजेच ट्रायकोग्रामा कार्ड्स ही परजीवी सूक्ष्म कीटकांची अंडी असलेली कार्ड्स असतात, जी लष्करी अळीच्या अंड्यात अंडी घालून त्या नष्ट करतात. प्रति एकरी पाच ते दहा ट्रायकोग्रामा कार्ड्स आपण वापरू शकतो. पंधरा ते वीस झाडांवर एक कार्ड लावावे. प्रत्येक सात ते दहा दिवसांनी नवीन कार्ड लावावं. कार्डचे तुकडे करून झाडाच्या मध्यभागी म्हणजे की जिथे अळी लपते तिथे लावावे. निंबोळी अर्क हे अळीला खाण्यापासून प्रतिबंध करतो आणि अळीचा विकास थांबवतो. पाच लिटर निंबोळी अर्क प्रति एकरी दोनशे लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करावी व नंतर आठ ते दहा दिवसांनी पुन्हा एकदा फवारणी करावी. मित्रांनो, जैविक उपाय शंभर टक्के एकदाच प्रभावी असतात असे नाही, पण सुरुवातीपासून ते नियमित केल्यास नियंत्रण उत्तम मिळते आणि माती व पीक दोन्ही निरोगी राहते.